नमस्कार, हवामान अलर्ट या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी केदार बर्वे आपलं स्वागत करतो. आज एकोणीस मार्च दुपारचे दोन वाजत आहेत. आज आपण एकोणीस मार्च आणि वीस मार्च या दोन दिवसाचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम पाहायच्या गेल्या तर पश्चिम बंगालपासून तेलंगणा, आंध्र प्रदेशपर्यंत एक कमी दाबाचा पट्टा अजून पण सक्रिय आहे. त्याच्यामुळे मागील दोन तीन दिवसापासून विदर्भात वेगवेगळ्या ठिकाणी पाऊस व गारपीट झालेली आहे. तसेच हा जो पाऊस आहे हा आजच्या दिवसच आहे. एकोणीस मार्च म्हणजेच आज आजच्या दिवस विदर्भात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे. आता हा जो पाऊस आहे हा आजच्या दिवसच आहे, एकोणीस मार्च पुरता. उद्यापासून विदर्भातील पाऊस हा पूर्णपणे थांबणार आहे आहे. त्यानंतर सर्वप्रथम आपण आजचा म्हणजेच एकोणीस मार्चचा हवामान अंदाज पाहूया आणि त्याच्यानंतर उद्याचा. तर आज थोडंफार जी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे ते म्हणजे यवतमाळ, चंद्रपूर, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोलीचे दक्षिण भाग या सर्व पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच एकोणीस मार्चसाठी राहील. उद्या विदर्भातील वातावरण हे पूर्णपणे क्लिअर होणार आहे. हे जे सर्व जिल्हे आहेत या भागातलं वातावरण हे पूर्णपणे क्लिअर होणार आहे. उद्या काय पावसाची शक्यता कोणत्याच जिल्ह्यातून नाही आहे. त्याच्यानंतर तालुका वाईज जर पाहायचं गेलं आज म्हणजेच एकोणीस मार्चला कोणत्या तालुक्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आहे ते म्हणजे अमरावती जिल्ह्यात वारुद, मोर्शी, चंदन बाजार या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आज दिसत आहे. त्याच्यानंतर त्याच्यानंतर नागपूर जिल्ह्यात नारखेड, सावनेर, रामटेक, कामटे, मौदा तसेच कुही, नागपूर, हिंगणा, कलामेश्वर या पट्ट्यात मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आहे. तसेच वर्धा जिल्ह्यात आष्टी, करंजा या पट्ट्यातसुद्धा, आर्वी या पट्ट्यातसुद्धा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी आहे. त्याच्यानंतर भंडारा जिल्ह्यात तोमसर, मोहोडी, गोंदिया जिल्ह्यात गोंदिया, आमेगाव, सालेका, तिरोरा तसेच गोरेगाव या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पाऊस व एकाच दुसऱ्या ठिकाणी गारपिटीचा अंदाज आहे. यवतमाळ जिल्ह्यात जारीजमानी, वाणी, मारेगाव तसेच केलापूर, आमी, डिग्रस, नांदेड जिल्ह्यात मुहूर, किनवट, बिलोली, डिग्रस या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच एकोणीस मार्चसाठी राहील. त्याच्यानंतर चंद्रपूर जिल्ह्यात बालापूर, राजुरा, गोंडपिपरी, जेवती, सावली तसेच भद्रावती, चंद्रपूर, वरोरा या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच एकोणीस मार्चसाठी राहील. गडचिरोली जिल्ह्यातसुद्धा कोची, कुरखेडा, अरमोरी, धनोरा, गडचिरोली या पट्ट्यातून मेघगर्जनेसह पाऊस व दक्षिणेकडील जे तालुके आहेत या भागात सुद्धा स्थानिक वातावरण निर्माण झालं तर एका दुसऱ्या ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज आजसाठी म्हणजेच एकोणीस मार्चसाठी राहील. उर्वरित उद्यापासून विदर्भातील ह्या सर्व जिल्ह्यातील जो पाऊस पडत होता वीस मार्चपासून हा पाऊस उद्यापासून पूर्णपणे थांबणार आहे. हा पाऊस आजच्या आजच्या दिवसच आहे, उद्यापासून पूर्णपणे थांबेल. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. तुमच्या जिल्ह्यातील रोजच्या पावसाच्या व तापमानाच्या अपडेटसाठी आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना पण नक्की पाठवा, जेणेकरून ही अपडेट त्यांच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद मित्रांनो.